नमस्कार मित्रांनो, मुरंबा मालिकेच्या आजच्या भागामध्ये मी आपलं स्वागत करतो. त्यामध्ये आता सायदा हा रमाला घेऊन पुन्हा घरी जाऊ लागतो आणि जात असताना आता सायदा म्हणतो की मला खूप भारी वाटलं आज आणि मी ज्या कंपनीत पार्सल घेऊन गेलो होतो ना त्याच्याबद्दल खूप मला आदर वाटला. तेव्हा आता रमा म्हणते की कोण? तर आता सायदा म्हणतो की मी ज्या क ज्याच्या कंपनीत पार्सल घेऊन गेलो होतो ना त्याची आणि माझी आजो अगोदरच ओळख होती आणि तो कंपनीचा मालक निघाला. आणि सायदा म्हणतो की आठवलं का अहो, तुम्ही डिक्कीत बसला होता त्यावेळेस त्याची गाडी बंद पडली होती आणि मीच त्याची गाडी नीट करून दिली. आणि त्यानंतर आता सायदा सा रमाला सांगतो की खूप चांगला माणूस निघाला आणि मी तुम्हाला सांगतो ना, मला त्याला बघून असं वाटलं की आमचं काहीतरी कनेक्शन आहे. रमा म्हणते की असं असतं का, आणि आपल्याला ते सगळं आपल्यामध्ये म्हणजे एखाद्यामध्ये कनेक्शन असल्याचे आपल्याला कळतं का? मला तर काहीच कळत नाही आहे. रमा म्हणते की अहो खरंच मला कळत नाही आहे आणि मला कधी कळेल की आपण एखाद्या माणसाला भेटलो की हा माणूस आपल्या ओळखीचा आहे असं मला कधी वाटेल, असे प्रश्न आता रमा सायदाला करते. रमा म्हणते की माझं नाव श्रद्धा आहे हे देखील मला पटत नाहीये. तेव्हा हसतच सहज सायदा बोलून जातो की अहो तुमचं नाव श्रद्धा नाहीच आहे. ते ऐकून आता रमाला धक्का बसतो आणि रमा म्हणते की म्हणजे मग काय आहे माझं नाव? तेव्हा आता सायदासुद्धा भानावर आलेला असतो. इकडे आता अक्षय हा माहीकडे येतो आणि ती ओढणी दाखवत आता माहीला म्हणतो की मी रमा ही ओढणी तुझी आहे का? तेव्हा लगेचच आता माही म्हणते की ही ओढणी माझी नाहीच आहे. तेव्हा आता अक्षय म्हणतो की या ओढणीमध्ये मला रमाचा स्पर्श झाल्यासारखा वाटतोय. तर आता अक्षय म्हणतो का? तर माही म्हणते की म्हणजे मी साडी नेसून आली ना, मग साडी नेसल्यानंतर मी ओढणी कशी घालील? ते ऐकून आता अक्षयला मोठा धक्का बसतो. आणि त्यानंतर माही ती ओढणी बोटात धरते आणि म्हणते की काहीही काय बोलता हो तुम्ही, आणि तुम्हाला ही ओढणी कुठे सापडली? बरं जाऊ द्या, चला मला आई आजी बोलवतात, मी जाते असे म्हणत पटकन आता माही तेथून उठून जाते. तर आता अक्षय मोठे डोळे करून माहीकडे बघतच राहतो. आणि आता माही निघून जाता तिकडे अक्षय विचार करतो की हे असं कसं होईल आणि मला शंभर टक्के खात्री आहे की या ओढणीला रमाचा स्पर्श झालाय म्हणून, असे म्हणत आता पुन्हा अक्षय विचारात पडलेला असतो. इकडे आता सायदा हा खऱ्या रामाला घेऊन आता पुन्हा घरी येतो. इकडे आता जात असताना रमा आता सायदाला म्हणते की सांगा ना माझं नाव काय आहे, आणि जात असताना मग तुम्ही मला श्रद्धा नावाने का हाक मारली? रमा म्हणते की अहो सांगा ना, माझं खरं नाव जर श्रद्धा नाही तर मग माझं खरं नाव काय आहे? तेव्हा आता सायदा विचार करतो की आता यांना काय सांगू, मी तर बोलून गेलो. पुन्हा हसतच आता सायदा म्हणतो की अहो तुमचं नाव खरं श्रद्धाच आहे, तुमच्या आईवडिलांनी ठेवलंय ना ते. सायदा म्हणतो की तुमचे आईवडील तुम्हाला वेगळ्या नावाने बोलावत होते आणि ते नाव म्हणजे तुमचं टोपण नाव होते, म्हणजे टोपण नावाने ते तुम्हाला हाक मारून बोलवायचे, पण ते काय होतं हे मला माहिती नाहीये. रमा म्हणते की मग ते नाव मला कधी कळेल? सायदा म्हणतो की कळेल तेव्हा कळेल, तुम्ही कशाला आता टेन्शन घेताय. त्यानंतर आता सायदा म्हणतो की तुमच्या नावाची सुद्धा एखादी व्यक्ती असेलच ना, आणि तुमचं नाव ज्याला माहिती आहे ती ओळखीची व्यक्तीसुद्धा तुम्हाला त्या टोपण नावाने एकदा तरी हाक मारेल ना, मग तुम्हाला कळेल तुमचं टोपण नाव काय होतं ते, असे आता सायदा हा रमाला बोलतो. आणि त्यानंतर आता रमा म्हणते की बरं जाऊ द्या, हे सुद्धा नाव छान आहे श्रद्धा म्हणून. इकडे आता अक्षय हा कंपनीतून पुन्हा घरी येतो. अक्षयने ती ओढणी पुन्हा आपल्या हातात आणलेली असते आणि घरी येताच पुन्हा अक्षय विचार करतो की रमा असं का म्हणाली ही ओढणी तिचं नाही म्हणून, आणि मला तर पक्की खात्री आहे या ओढणीला रमाचा स्पर्श झालाय आणि आपण कसे आता कंपनीमध्ये आले होतो आणि ती ओढणी कशी उडत उडत आपल्या अंगावर आली आणि त्यानंतर आपण रमाला हे कसं विचारलं हे सगळं आता अक्षयच्या डोळ्यासमोर येते. तेवढ्यात आता आनंद आणि आभ्यासुद्धा अक्षयच्या बेडरूमच्या जवळ आलेले असतात. इकडे आता अक्षय त्या ओढणीचा स्मेल घेत म्हणतो की मग ते आर्किटेक्टसुद्धा कसे म्हणाले की रमा ही फ्लुएंट इंग्लिश बोलली. आता तर ते सगळे विचार ऐकून आता अक्षय डोक्याला हात लावतो आणि त्यानंतर आता अक्षय विचार करतो की माझ्या डोक्यात सुद्धा काय विचार येतात काय माहिती, मी सुद्धा आता एक वेडाच झालोय असे म्हणत पटकन आता दरवाजा उघडून अक्षय हा बाहेर निघून जातो. आणि त्याच वेळेस आता अभय आणि आनंद हे पाठीमागे लपतात आणि अक्षय जाताच तेवढ्यात आई आजी सुद्धा तिथे आलेली असते. अक्षयला त्या अवस्थेत गेल्याचे बघून इकडे आनंद म्हणतो की आई आजी मला एक सांग ना, अक्षय पुन्हा टेन्शनमध्ये बाहेर गेलाय आणि कंपनीमध्ये काय झालं? तर आई आजी म्हणते की अरे आनंद तुला काय सांगू, आज कंपनीमध्ये ना मीटिंग होती. आई आजी म्हणते की माही ना कंपनीमध्ये आली होती आणि त्या आर्किटेक्ट समोर फडफड काय इंग्लिश बोलली. तेव्हा आर्किटेक्ट्स म्हणाला की अहो अक्षय, तुमची बायको किती फ्लुएंट इंग्लिश बोलती आणि कितीही किती सुंदर किती हायर. तेव्हा आता ते ऐकून आनंद आता डोक्याला हात लावतो. आनंद म्हणतो की आजी अगं हा केवढा मोठा घोळ झालाय आणि मीटिंगमध्ये तू कशाला त्या माहीला बोलू दिलं? आई आजी म्हणते की अरे ती माझ्या सो सोबत ना रमा बनूनच आली होती, पण जेव्हा ती समोर बसली ना अचानक तिच्यातली माही जागी झाली आणि माहीसारखी फडफड इंग्लिश बोलत तिने आर्किटेक्टला सुद्धा इम्प्रेस केलं. आणि ते ऐकून आता अभ्या विचार करत म्हणतो की मला वाटलंच होतं जेव्हा अक्षय ऑफिसला जायला निघाला ना तेव्हा नक्कीच काहीतरी आता गडबड होणार म्हणून मी त्याला थांबवण्याचा प्रयत्न देखील केला होता, पण त्याने माझं काही ऐकलं नाही. आणि त्यानंतर आता अभ्या विचार करतो की पण एवढ्या रात्री आता अक्षय कशाला पुन्हा ऑफिसला गेलाय. आणि तेवढ्यात आता आनंद विचार करत म्हणतो की एक मिनिट, मला माहिती अक्षय आत्ता एवढ्या रात्री गेलाय ना, नक्कीच तो C C T V footage बघायला गेलाय. तर आता आनंद हा डोक्याला हात लावतो. आई आजी म्हणते की जर अक्षयने C C T V footage बघितलं तर मग सगळं संपलंच म्हणून समजा. आणि इकडे आता अक्षय कंपनीत येऊन सिक्युरिटीला भेटतो आणि म्हणतो की मला रमाच्या केबिनमधलं C C T V footage दाखवा. सिक्युरिटी पटकन आता फुटेज दाखवायला लागतो, तर तेवढ्यात पाठीमागून अभ्या आणि आनंद सुद्धा तिथे आलेले असतात. आणि आता रमाच्या केबिनमधल्या त्या सी सी टी व्ही फुटेजची वायर काढण्यासाठी आता दोघेही प्रयत्न करू लागतात आणि इकडे आता अक्षय ते C C T V footage बघू लागतो. रमा आल्यानंतर त्या आर्किटेक्ट शेजारी कशी बसली हे आता अक्षय बघू लागतो. तर इकडे अभ्या आणि आनंद त्या केबिनचं आता कनेक्शन काढण्याचा प्रयत्न करत असतात आणि तेवढ्यात आता त्यांच्याकडून त्या वायर हल्ल्यामुळे लूज कॉन्टॅक्ट झालेलं असतं आणि इकडे आता सी सी टी व्ही फुटेजचं चित्र आता फ्लक्च्युएट होत असतं आणि व्यवस्थित दिसत नसतं. अक्षय म्हणतो काय झालं आणि काय केलं तुम्ही? तर सिक्युरिटी म्हणतो की अहो कधी कधी असा प्रॉब्लेम होत असतो आणि कुठं काय केलं मी मी तर अजून तुमच्यासमोरच बसलेला आहे असे आता सिक्युरिटी अक्षयला सांगतो. नाविलाजाने आता पुन्हा अक्षय हा घरी येतो. रमा आता बेडरूममध्ये झोपलेली असते. अक्षय आता रमाकडे बघू लागतो. अक्षय विचार करतो की तोच चेहरा, तोच आवाज आणि त्याच दोन वेण्या, तरीसुद्धा मला संशय का येतो आणि मला कन्फ्युजन का होतंय? डोक्याला हात लावत आता अक्षय विचार करतो की अरे अक्षय, तुला होतंय तरी काय आणि ही आपलीच रमा आहे असे आता विचार मनात येताच आता अक्षय हा माही शेजारी बसतो आणि त्यानंतर आता रमा झोपलेली असते. अक्षय रमाकडे बघत असताना आता रमा चा हात अक्षय आपल्या हातात घेतो. तेवढ्यात आता माहीला जाग येते आणि आता माहीला जाग येताच माही ही पटकन आपला हात आता बाजूला घेते. तर अक्षय म्हणतो की काही नाही काही नाही, मी उगाच तुझ्यावरती श शंका घेतोय आणि झोप तू असे म्हणत अक्षय आता रमाच्या म्हणजे माहीच्या कपाळावर हात ठेवतो आणि आता अक्षय बाहेर निघून जाताच इकडे माही उठून बसते. माही आता विचार करते की अरे यार, हा अक्षय रमावरती किती प्रेम करतो आणि जेव्हा त्याला कळेल की मी त्याची रमा नाहीये तेव्हा त्याचं काय होईल आणि त्याची रमा माझ्यामुळेच गेली आणि ती माझ्यामुळेच या जगात नाहीये असे विचार आता माहीच्या डोक्यामध्ये येऊ लागतात. आणि इकडे आता सायदा हा रमाला घेऊन आतमध्ये येतो. रमाला आणताच आता सायदाची आई आता रमावरती खेकसते. सायदाची आई म्हणते की या या आतमध्ये या आणि श्रद्धे तू एवढी हिंमत कशी गेली आणि कशी काय गेली होतीस तू, असे प्रश्न आता रागावून सायदाची आई रमाला करू लागते आणि रमावर ओरडू लागते. आणि आता सायदाचे आईचे बोलणे ऐकताच रमा म्हणते की मला माफ करा, पण यामध्ये ना माझी काहीच चूक नाहीये. अहो मला जे होतंय ना ते काहीच आठवत नाहीये आणि तुम्ही खरं बोलताय की खोटं बोलताय हे देखील मला कळत नाही. अहो मी कसा विश्वास ठेवू, तुम्ही माझ्या सासूबाई आहात आणि हा माझा होणारा नवरा आहे म्हणून. रमा म्हणता की तुम्ही मला सांगितलं माझे आईवडील ॲक्सिडेंटमध्ये गेले, पण माझ्या मनाला ते अजिबात खरं वाटत नाही आणि तुम्ही खरं बोलता यावर मी कसे काय विश्वास ठेवू, असे आता प्रश्न रमा ही आता सायदाच्या आईला करते. आणि असं जर असेल तर मग तुम्ही मला आतमधल्या खोलीमध्ये कशाला ठेवतात आणि मला हे सगळं खरं वाटतच नाही, माझ्या मनात खूप सारे प्रश्न आहेत असे आता रमा त्यांना सांगते. रमा म्हणते की तेव्हा मला नाही कळत की मी काय करायचं ते आणि तुम्ही मला असं नाही डांबून ठेवू शकत, मला जिथे जायचं असेल ना तिथे मी जाऊ शकते. तेव्हा आता सायदाच्या आईला राग येतो. उठून उभा राहत सायदाची आई आता रमाला ढकलून देते आणि म्हणते की तुला जायचंय ना जा तुला कुठे जायचंय ते. तेवढ्यात आता सायदा रमाला धरतो आणि त्याच्या आईला ओरडतो. सायदा म्हणतो की आई तू काय करतेस, अगं त्यांची अवस्था बघितलीस का तू, असे म्हणत आता पुन्हा सायदा आता रमाला सावरतो. रागाने सायदा आता त्याच्या आईला बाजूला घेतो आणि म्हणतो की माय तू काय करून राहिली, अगं त्यांची अवस्था बघितली का, त्यांना धड चालताही येत नाही आणि तू का ओरडतेस त्यांच्यावरती. आणि ते ऐकताच आता सायदाची आई म्हणते की सगळ्यांना माझंच तोंड दिसतंय, अरे बाबा पण मला सुद्धा त्याच्या पाठीमागे काळजीच वाटते ना, आणि त्याच्या पाठीमागची काळजी तुम्हाला नाही दिसत. आणि तुम्ही गेला तुमच्या पाठीमागे काय झालं असेल, काय ही मुलगी कुठे गेली असेल, तिला चालताही येत नसेल, असे विचार माझ्या मनात आले नसतील का, आणि मला तिची काळजी वाटली नसेल का, असे आता सायदाची आई आता सायदाला बोलते. आणि त्यानंतर आता सायदाची आई म्हणते की रात्रभर मला झोपही लागली नाही आणि माझे डोळेही झाकले नाहीत. पुन्हा आता रमाकडे येत सायदाची आई म्हणते की अगं पोट्टे तू असं काय करतेस, आणि तू जर आम्हाला सापडली नसती तर तुझ्या आईवडिलांना दिलेलं वचन मोडलं असतं ना. तेव्हा रमा आता सायदाच्या आईकडे बघू लागते. सायदा आता त्याच्या आईला शांत करत म्हणतो की अगं आई तू आता कशाला काळजी करतेस, ती माझ्यासोबत होती ना, मग तू कशाला टेन्शन घ्यायचंस, मी तुला सांगितलं होतं ना, आणि आता आणलंय मी तिला घरी, तेव्हा तू नको एवढी काळजी करू आणि शांत बसायला सांगतो. आणि त्यानंतर आता सायदा म्हणतो की मॅडम तुम्ही आता बसून घ्या बरं, तुम्ही आराम करा, तुम्ही टेन्शन घेऊ नका. सायदा आता त्याच्या आईला म्हणतो की मॅडमसाठी काही खायला करून आण ना. ओरडत आता आता सायदाची आई म्हणते की करते आणि आणते ना, दीड दोन महिन्यापासून मी तर तेच करते. आणि ते ऐकताच आता रामा म्हणते की मी करू का काहीतरी, हात जोडतच आता सायदाची आई म्हणते की नको ग बाई, तू कशाला काय करतेस, अगं तू आजारी आहेस आणि तू राजकुमारी आहे. आणि तेवढ्यात आता रामा म्हणते की म्हणूनच मी निघून गेले होते, कारण माझं तुम्हाला ओझं नको म्हणून, आणि अजूनही तुम्हाला तसं वाटत असेल तर मी जायला तयार असल्याची रामा आता सायदाच्या आईला बोलते. इकडे आता नील हा इकडे देविकाच्या घरी आलेला असतो. देविका आता फाईल बघत असते आणि आता देविकाचा वकीलसुद्धा तिथे उभा असतो. तेवढ्यात आता त्यांच्याकडे बघत नील म्हणतो की तुमचं जर झालं असेल तर मी बोलू का? देविका आता हसू लागते. आणि तेवढ्यात आता घोटाळे म्हणतो की जे त्याचं काय आहे ना मॅडम, कुणाची कुणीही मॅडमची जर अपॉइंटमेंट घेतली नाही ना, मॅडम कुणाशीच बोलत नाही आहे. तेवढ्यात आता देविका म्हणते की आणि स्टेटस नसलेल्या माणसासोबत तर अजिबात नाही. तेव्हा आता नीलला राग येतो. आणि त्यानंतर आता पुन्हा देविका म्हणते की घोटाळे त्याचं काय आहे ना, सँडल जरी किती सुंदर असली ना तरी ती पायातच असलेली बरी आणि पायातच ठेवायची, ती डोक्यावरती नाही घेत कोणी. तेव्हा आता नील त्यांच्याकडे बघतो आणि म्हणतो ठीक आहे, तुम्हाला माझं ऐकायचंच नाही वाटतं. आणि नील जाऊ लागतोस. तेवढ्यात आता देविका नीलला थांबत म्हणते की थांब थांब मी ऐकते आणि बस. तर नील आता खाली बसतो आणि तेवढ्यात आता नील घोटाळेला म्हणतो की तुम्ही बाहेर गेलं तरी चालेल, कारण मला मॅडमसोबत ना माहीविषयी प्लॅनिंग करायचं. तर ते ऐकून आता देविका म्हणते काय तुला माहिती आहे माही कुठे आहे, आणि मला वाटलं तू तर पैसे मागायला आला असशील. तेव्हा आता हसतच नील म्हणतो की काय देविका मॅम, पैसे हा माझा वीक पॉईंट आहे, पण त्याहीपेक्षा हे महत्त्वाचं आहे, असे आता नील देविकाला सांगतो. नील म्हणतो की आता तुमच्यासाठी काय महत्त्वाचं आहे, माही आहे माही ना, तेव्हा माझ्याकडे एक माहीसाठी गुड न्यूज आहे आणि ती बातमी जर तुम्ही ऐकली तर तिचा तुम्हाला फायदाच होणार आहे, असे नील आता देविकाला सांगतो. रागाने देविका म्हणते की नील, माही कुठे अगोदर ते मला सांग. तेवढ्यात हसतच आता नील घोटाळेला म्हणतो की मिस्टर घोटाळे, तुमच्या मॅडमला सांगा की आता मी अपॉइंटमेंट्स जर घेतली नसली ना कुणाशी बोलतही नाही आणि कुणाला काही सांगतही नाही. आणि आता नीलने देविकाचाच डायलॉग तिच्यावरती मारलेला असतो. आणि तुम्हाला जर माहिती हवी असेल तर तुम्ही माझी अपॉइंटमेंट घ्या, मी नक्की भेटेल, असे म्हणत आता नील जाऊ लागतो. आणि नील जाऊ लागताच देविका उठून उभा राहत नीलची कॉलर पकडते आणि म्हणते की नील, माही कुठे ते मला सांग. तेव्हा आता नील हा देविकाच्या हाताकडे आणि देविकाकडे बघू लागतो. इकडे आता रमा ही जाण्याची भाषा करताच आता सायदाची आई गोडीत आता रमा शेजारी येते. रमाला प्रेमाने गोंजारत म्हणते की अगं काय ग तू, मला तुझी काळजी वाटत होती म्हणून त्या प्रेमापोटी आणि काळजीपोटी मी असं बोलले. सायदाची आई म्हणते की चल आराम कर बरं, मी तुझ्यासाठी काहीतरी खायला करून आणते. रमा आता सायदाकडे बघते तर सायदा म्हणतो की चला मॅडम. रमा आता आतमध्ये येताच सायदा आता रमासमोर हात जोडतो आणि म्हणतो की माय तुम्हाला अशी टाकून बोलते ना ते मला अजिबात नाही आवडत, पण प्लीज मला तुम्ही माफ करा. सायदा म्हणतो की माई जरी बाहेरून एवढी कडक वाटत असली तर आतून ती खूप चांगली आहे आणि ती सगळ्यांची काळजी करते. अहो तुमची सुद्धा ती किती काळजी घेते बघितलं ना तुम्ही. ते ऐकताच आता रमा म्हणते की अहो तुम्ही त्यांच्यासाठी नका माझ्याकडे माफी मागू, मला सुद्धा त्यांची काळजी पडते, पण मी तरी काय करू आणि माझी ही अशी अवस्था बघताय ना तुम्ही, असे आता रमा सायदाला बोलते. रमा म्हणते की अहो मला तर काहीच आठवत नाही आणि मला आठवायला तुम्ही मला मदत करू शकता का, मला तुम्ही मदत करा, असे आता रमा हे सायदाला बोलताच आता सायदा विचारात पडतो. रमा म्हणते की अशी एक तरी व्यक्ती असेल जी मला माझ्या भूतकाळाबद्दल सांगू शकेल आणि तुम्हाला सुद्धा ती सांगू शकेल. तर आता सायदा म्हणतो की मॅडम तुम्ही काहीच काळजी करू नका, मी हे सगळं शोधून काढेन. आणि इकडे आता देविकाने नीलची कॉलर पकडलेली असते आणि हसतच नील म्हणतो की मॅम तुम्ही माझी कॉलर पकडली खरंच, पण तुमचेच हात खराब होतील. घोटाळे, देविका मॅमला ना तुम्ही सॅनिटायझर द्या. हात बाजूला घेत आता देविका म्हणते की नील मला गोडीमध्ये तू सांग की माही कुठे आहे. आणि आता देविका म्हणते की काही जरी झालं तरी मला माही हवी आहे.
तर आता माही हवी आहे हे कळताच नील म्हणतो की का हवी आहे? तर आता देविका म्हणते की का हवी म्हणजे तिच्याशिवाय मला आता कोणताही व्यवहार करता येत नाही आणि त्यासाठी मला तिच्या सह्या हव्यात. नील म्हणतो की मी र माहीच्या सह्या तुम्हाला आणून देतो, तुम्ही तुमचा व्यवहार करा, फक्त माझा हिस्सा मला देत द्या. तर आता लगेचच देविका म्हणते की अजिबात जमणार नाही नील. तर आता देविका म्हणते की अशा पद्धतीने व्यवहार चालू होणार नाही, मला वकिलाला अगोदर तिचा चेहरा दाखवावा लागेल. आणि तेवढ्यात आता नील हा देविकाला खाली बसवतो आणि म्हणतो की मागापासून ना देविका मॅम मी तुम्हाला तेच सांगतोय, मी माहीला घेऊन येईल, तिचा चेहरासुद्धा दाखवील आणि तिच्या सह्यासुद्धा करून देईल, माही काहीच बोलणार नाही. ते ऐकून आता देविकाला मोठा धक्का बसलेला असतो. तेव्हा आता देविका म्हणते म्हणजे? तर नील म्हणतो कारण मी जी मुलगी इथे घेऊन येणार आहे ती माहीसारखी दिसणारी असेल पण माही नसणार आहे. ते ऐकून आता देविकाला मोठा धक्का बसतो, कारण ती रमा असणार आहे. ते ऐकून आता देविकाला मोठा धक्का बसलेला असतो. इकडे आता माही तिच्या बेडरूममध्ये असताना नयनासमोर आता एरझाऱ्या मारत असते. नयना म्हणते की कसल्या विचारात आहेस माही? माही म्हणते की आज व्हॅलेंटाईन डे आहे आणि काही जरी झालं तरी मला नीलला भेटायचंय. ते ऐकून आता नयना म्हणते की हे बघ, तू अशी प्रत्येक वेळेस बाहेर जाऊ शकत नाही माही, एवढं तू लक्षात ठेव. आणि आता नयना म्हणते की तू जर बाहेर पडली ना तर खूप मोठा गोंधळ करून ठेवतेस, तेव्हा काही जरी झालं ना तू इथूनच तुला काय करायचं ते कर, पण बाहेर जाऊ नकोस. तर आता माही ही एरझाऱ्या मारू लागते. नयना म्हणते की आपण एक काम करू, उद्या व्हॅलेंटाईन डे आहे आणि नीलचं सुद्धा तुझ्यावर खूप प्रेम आहे नाही का, मग आपण सुद्धा बघूयात नीलला व्हॅलेंटाईन डेच्या दिवशी तुझी आठवण येते की नाही. तेव्हा आता माहीला देखील नयनाचा विचार पटलेला असतो. आणि त्यानंतर आता नयना ही माहीकडे बघते. नयना म्हणते की हे बघ माही, मी तुला एक सांगू का गं? तर आता माही इकडे तिकडे बघत असते. नयना म्हणते की हे बघ माही, तुमच्या दोघांच्यावरून आणि तुम्हा दोघांना बघितल्यानंतर माझ्या एक तर नक्कीच लक्षात आलं बरं का. तर आता माही पुन्हा नयनाकडे बघू लागते. नयना म्हणते की तुम्हाला बघितल्यानंतर आणि या सगळ्या प्रकारावरून मला असं वाटतंय की माही नीलचं तुझ्यावर नाही तर तुझ्या पैशावरती प्रेम आहे. ते ऐकताच आता माही ही मोठे डोळे करून नयनाकडे बघू लागते. तर नयना म्हणते की आत्ताच्या या सगळ्या गोष्टीवरून मला हेच लक्षात येतंय, खरंच माही तुझ्यावर नाही तर तुझ्या पैशावरती नीलचा डोळा आहे. आणि आता नयना म्हणते की मला तर असंच वाटतंय. आणि त्यानंतर आता समोर माहीच्या फोटो समोर येत नील म्हणतो की हा सगळा आता एक मोठा खेळ आहे आणि मोठा गेम आहे. इकडे आता देविका म्हणते की नील हे सगळं काय चाललंय, रमा काय आणि माही काय? तेव्हा आता नील म्हणतो तुम्ही बघतच राहा, हा तर आता खूप मोठा गेम.
आणि हसतच आता नील म्हणतो की या गेम्समध्ये फक्त आपण आपला फायदा करून घ्यायचा आणि तुमचा फायदा माझ्याशिवाय होऊच शकत नाही. तेव्हा आता पुढे देविका म्हणते की कसला गेम, काय बोलतोयस नील तू? तर आता नील म्हणतो की हे बघा, आज जगात काहीच फुकट भेटत नाही, कुणी सल्लासुद्धा फुकट देत नाही. त्यामुळे मी तुम्हाला सांगतो, मी तर तुम्हाला खजिन्याची चावी देऊ राहिलोय आणि म्हणून त्यासाठी मला सुद्धा माझा हिस्सा हवाच. तर आता देविका ही नीलकडे बघू लागते आणि आता राघवत देविका म्हणते की नील प्लीज मला पा प्लान सांग. तेवढ्यात आता नील म्हणतो की घोटाळे, अहो तुमच्या देविका मॅम किती सुंदर आहेत, उगाच ते चिडचिड करतात आणि रागवतात. आणि लगेचच नील म्हणतो की घोटाळे, तुमच्या मॅडमला सांगा की एकदा प्लीज म्हणायला सांगा. तर घोटाळे म्हणतो की मॅडम म्हणा ना. तर आता नाटक करत आता देविका म्हणते की नील प्लीज मला सांग ना. तर नील खुश होतो. आणि इकडे आता नयनाचा रमाला म्हणजे माहीला राग आलेला असतो. शेजारीच असलेली उशी आता नयनाकडे फेकून मारते. नयना म्हणते की हे बघ, मी फक्त मला जे वाटलं ते सांगितलं माही. तेव्हा आता माही म्हणते की नयना, तू प्रत्येक वेळेस नील बद्दल असं का बोलतेस? आणि आता माही म्हणते की तुम्हाला सगळ्यांना असंच वाटतं की सतत मी रमा बनून असंच इथे राहावं अक्षय समोर, आणि म्हणून तुम्ही मला असं बोलताय ना. पण मी तुम्हाला सांगते, माझ्या नीलचं माझ्यावरती खरंच खूप प्रेम आहे आणि इथे जर मी राहिले तर सगळं काही व्यवस्थित होईल, अक्षयची लाईफसुद्धा एकदम सुरळीत होईल, म्हणून तुम्ही मला हे असं बोलताय, बरोबर ना? असे आता माही ही नयनाला सांगते. आणि त्यानंतर आता माही म्हणते की नील अजिबात असा नाहीये, he loves मी, कळलं का तुला? आणि तू बघच नयना, उद्या व्हॅलेंटाईन डेला नील मला नक्कीच फोन करील, ओके? तर आता लगेचच नयना म्हणते की ओके, मग बघूयात. तर इकडे आता त्याच वेळेस एक मोठी भयानक घटना घडलेली असते आणि आता साईकडे अक्षयचं एक महत्त्वाचं काम असतं आणि त्याच वेळेस आता बेडरूममधून अक्षय हा सायदाला फोन करतो. त्याच वेळेस आता सायदाचा मोबाईल हा रमाच्या रूममध्ये असतो आणि आता सायदाच्या मोबाईलची रिंग वाजू लागते, पण सायदा तिथं नसतो. तेवढ्यात आता मोबाईलची रिंग वाजत असताना रमा बघते आणि रमा म्हणते की सायदा तुमचा फोन वाजतोय, पण सायदा काही येत नसतो. आणि त्याच वेळेस आता रमा ही तो सायदाचा मोबाईल घेते आणि मोबाईल घेताच इकडे आता त्याच वेळेस दुसरी भयानक घटना घडते आणि त्याच वेळेस आता अक्षयच्या बेडरूममध्ये पाठीमागून माही तिथे येते आणि अक्षयकडे बघत म्हणते की मी कशी दिसते. तर अक्षय आता माहीकडे बघतो आणि इकडे आता फोन लागलेला असतो, रमाने फोन उचललेला असतो आणि तेवढ्यात अक्षय आता फोन माही माहीकडे बघत म्हणतो की रमा. तर लगेचच आता ते बोलणे रमाला ऐकू येते आणि रमाला तो आवाज ओळखीचा वाटतो आणि त्या क्षणी रमाच्या चेहऱ्यावरती हास्य उमललेले असते. आणि त्यानंतर आता माहीकडे बघत अक्षय म्हणतो की रमा जरा आरशाजवळ जाऊन उभा राहा पटकन. आता खरी रमा फोनवरती ऐकते आणि आरशासमोर जाऊन उभा राहते. त्यानंतर आता अक्षय म्हणतो की आरशामध्ये तुला जी व्यक्ती दिसते ना रमा, ती माझ्यासाठी सगळ्यात जवळची आणि सगळ्यात आवडती व्यक्ती आहे. अक्षयचे ते बोलणे ऐकून रमाने आता तो आवाज ओळखीचा वाटून रमाला सगळं काही आठवलेलं असतं आणि रमाची स्मृती परत आलेली असते. आणि त्या क्षणी आता अक्षय हा माईजवळ येतो आणि म्हणतो की I love you Rama. आणि ते बोलणे फोनवर ऐकताच आता रमाच्या डोळ्यातून अश्रू बाहेर पडतात आणि त्याच वेळेस रमाची स्मृती एका सेकंदात अक्षयच्या बोलण्याने परत आलेली असते. आणि आता तेवढ्यात इकडे सायदा तिथे येऊन आता रमाला गुलाबाचं फूल देऊ लागतो आणि ते बघताच आता रमाला मोठा धक्का बसलेला असतो. गुलाबाचं फूल आणि प्रपोज करण्यासाठी, फ्रेंडशिप करण्यासाठी आलेला सायदा आता समोर बघताच इकडे मात्र त्याच वेळेस आता रमाला अक्षय आठवलेला असतो. तर आता रमाला सगळं आठवून रमा आता पुन्हा तिच्या अक्षयकडे कशी येणार आणि मिरचीच्या ठेच्याकडे येऊन रमा पुन्हा आता अक्षयची दोन वेण्या कशी बनणार हे बनण्या बघण्यासाठी आणि मुरांबा मालिकेच्या डेली अपडेटसाठी बेल नोटिफिकेशनवर क्लिक करून आपल्या चॅनलला लाईक करा आणि सबस्क्राईब करा.